आज दिनांक 14/7/2025 उपोषणाला बसण्याचं कारण मी अशोक सुरेश पवार, दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. गेले 10 वर्षे आम्ही हे संघर्ष चालू आहे याचा. आम्ही भूमी शेतमजूर घरकुले यांना 1 हेक्टर जमीन दिली असता ते त्याची तफावत झालं होऊन 86 भरली. आता 14 गुंठ्यासाठी आम्ही माननीय मानवी हक्क आयोग न्यायालयात गेलो. त्या न्यायालयात 2024ला निकाल दिला आम्हाला. त्या निकालात ऑर्डर केली की बाबा 100 गुंठ पूर्ण करून देऊन 14 गुंठ त्यांना जागा पूर्ण करून द्या आणि त्यांना नागरी सुविधा द्या. हे पण त्यात सगळं मेन्शन करून दिलेलं असल्याने आणि त्या ऑर्डरला आता जवळजवळ 10 महिने झाले तरी त्याची अंमलबजावणी झालेली नाही. आणि आमच्या म्हणजे भूमी शेतमजूर घरकुलांचे 1 हेक्टर जागेत कुठलीच ही नाही, म्हणजे त्यांनी केलेलं नाही अजूनपर्यंत. म्हणजे 10 महिन्याच्या आत त्यांनी 3 महिन्याच्या आत कालावधीत करून द्यायचं होतं, ते करून दिलेलं नाही अजून. म्हणून आम्ही ह्या उपोषणासाठी बसलेलो आहे. आणि 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या औचित्य म्हणजे साधून आम्हाला न्यायच मिळाला नाही आत्तापर्यंत. संघर्ष केला आहे भरपूर, पण न्याय मिळाला नाही. जवळजवळ देश स्वातंत्र्य होऊनही आम्हाला स्वातंत्र्य आमच्या मूलभूत हक्कावर गदा आलेला आहे. त्याचा संघर्ष करून न्याय मिळाला नाही, संघर्ष करून अजूनही न्याय मिळाला नाही. त्यासाठी या उपोषणाला बसलेला आहे.
सकाळी उपोषणाला बसल्यापासून कोणता प्रशासकीय अधिकारी तुमच्याशी भेट देऊन गेला का?
हां, इथे येऊन गेले. नायब तहसीलदार मॅडम आले, त्या निवासी नायब तहसीलदार मॅडम येऊन गेल्यात. आता साहेब नाहीत वाटतं, साहेब येणार आहेत 4-5 वाजता असे सांगून गेले आम्हाला.
प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बोलण्याच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या लढ्याला न्याय मिळेल असं वाटते का?
आम्ही आता जवळजवळ 10 वर्ष झाले ह्याच्या मागं लागले. इकडचं कागद तिकडं, तिकडचं कागद इकडं. ही म्हणतात माझा अधिकार नाही, ती म्हणतात माझा अधिकार नाही. आम्ही सगळे कागद गोळा करून ठेवलेत, काय पाहिजे ते केले, कोर्ट केस केले, सगळं म्हणजे मानवी हक्काकडे गेलो आहे, सगळं केलं आहे, पण काय ते न्याय देणार.
सांगतो एक एक इथं बोल की.
नकाशा चुकीचे आहेत म्हणतात आता भूमी अभिलेख. ही 3-3 4-4 नकाशा झाल्या आहेत, ती आता ती रद्द करायला लागते.
हा, तिथं काय अडचण आहे ते सांगतोय.
म्हणजे काही कारण सांगतात. आम्हाला ऑर्डर दिली 1 हेक्टराची, 1 हेक्टरमध्ये 14 गुंठ आमचं काढून द्या, 1 हेक्टरमध्ये 86 100 गुंठ पूर्ण करून द्या आम्हाला. आमचा विषय एवढाच आहे. आणि रस्ता गटर या सुविधासाठी मिळावं.
ह्या ह्या लढ्याला जर यश नाही आलं तर पुढचं तुमची भूमिका काय राहणार आहे?
घरकुलांनी. आम्ही आता माननीय उच्च न्यायालयाला रेट याचिका दाखल करण्याच्या ह्याच्यात आहे. पण आताशी दिलं आहे, प्रकरण दिलेलं आहे. कोल्हापूरला बॅच झालेले आहे. आता त्या बॅचला येईल आपलं. ते म्हणले, वकील साहेब म्हणले आता आपण कोल्हापूर बॅचला देऊन टाकू. रेट याचिका दाखल करतोय आपण. कंटम म्हणून त्या अंमलबजावणी झाली नाही, कंटम म्हणून करून आपण म्हणजे अवमान याचिका दाखल करतोय आपण.